नमस्कार साहेब, मी मनीषा ॲग्रो सायन्सेस सोलापूर या कंपनीकडून अंबांना आचलेरे बोलतोय.
हां नमस्ते साहेब. हां.
साहेब, मी तुमच्या प्लॉटवरती पीक पीक प्रात्यक्षिक पाहणी का कार्यक्रम याच्यासाठी मी आलेलो आहे.
हां.
तर तुमच्याकडनं आज मी आमच्या कंपनीचे काय काय प्रोडक्ट तुम्ही वापरलेला आहे तरी त्याबद्दल थोडंफार आम्हाला माहिती हवी होती.
हां.
पहिल्यांदा सांगा तुमचं नाव काय साहेब
माझं नाव सिद्धनाथ कुमार चौगुले, राहणार बोसे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंब मोबाईल नंब मोबाईल नंबर नव्वद अकरा अडतीस एकाहत्तर सत्तावन्न.
आणि मोबाईल नंबर? अडतीस एकाहत्तर सत्तावन्न.
सत्तावन्न हां.
आणि हे द्राक्ष टोटल तुमचं किती एकर क्षेत्र आहे?
दोन एकर आहे.
दोन एकर. कुठली व्हरायटी आहे?
माणिक चमन आहे.
आणि तुम्ही हे बेदाना करणार आहे का मार्केटिंग करणार आहे?
बे बेदाना बेदाना.
आणि बेदाना करा करायच्या अगोदर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही द्राक्ष बाग छाटली छाटणी केल्यानंतर तुम्ही आमच्या कंपनीचं का वापरलं?
हां. असंच माहिती मिळाली ना, असंच दुकानदारकडून वगैरे फोन लावला, डायरेक्ट तुम्हालाच फोन लावता मी पहिल्यांदा सुरुवातीला.
हां हां हां
असं तुम्हाला विचारलं होतं कॉन्टॅक्ट फोनवरती मी, कसा म्हणजे रिझल्ट मिळेल का कसं, तुम्ही म्हणलं खात्रीशीर डोळं झाकून वापरा, काही सुद्धा अडचण नाही.
हां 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 हां
तर दहाव्या दिवशी मी हे वापरलं सावकर घड जिरू नये म्हणून. दहाव्या दिवशी ही सावकर म्हणजे घड जिरू नये म्हणून घडाची पहिल्यांदा सु- निघाली तेव्हा पूर्ण लहान साईज होती, तुम्हाला फोटो पाठवले ते मी, पूर्ण लहान साईजचे घड होते सगळे.
हां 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 हां
मग त्याबरोबर घड पण जीर्ण आहेत वापरल्याबरोबर.
हां हां मग तुम्ही हे सावकार पहिल्यांदाच वापरले का?
ते झाल्यानंतर हां पहिल्यांदाच वापरले.
आणि ह्याच्या ह्याचा रिझल्ट एकदम चांगले मिळाले तुम्हाला.
हां चांगला आहे, चांगला आहे. हां एकदम प्लेन.
ह्याच्या अगोदर तुम्ही दुसरे वापरून तुम्हाला मिळत नसल्यामुळे तुम्ही हे सावकार वापरल्यामुळे तुम्हाला एकदम चांगलं चांगलं मिळाले.
हां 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 एकदम चांगला मिळाला रिझल्ट. हां
आणि त्याच्यानंतर तुम्ही बा सतराव्या अठराव्या एकोणीसाव्या दिवशी एकोणीसाव्या दिवशी काय वापरले गेलं तुम्ही?
हां एकोणीसव्या दिवशी वापरले जे जे बरोबर टक हे तकीला गोल्ड पाकळीसाठी.
आणि तकीला गोल्ड वापरल्यामुळे तुम्हाला काय फायदा मिळाला?
ही पाकळी पाक पाकळी घडाची पाकळी वगैरे पूर्ण व्यवस्थित मिळालेली आहे.
व्यवस्थित मिळालेला आहे.
हां
आणि खाली मुळीसाठी काय वापरले तुम्ही?
Magic gel, magic gel आणि कोहेरन ड्रिप पांढरी मुळीसाठी.
magic जेलनं काय फायदा झाला? पांढरी मुळीसाठी चांगला फायदा झालेला आहे.
हां चांगले झाले आपटे. हां
ओके साहेब. आणि तुम्ही तुम्ही जे आतापर्यंत आमच्या कंपनीचे जे प्रोडक्ट वापरलेले आहेत, मॅजिक जेल म्हणा, सावकार म्हणा किंवा कोहिनूर ड्रिप मिक्स म्हणा किंवा मॅजिक तकीला गोल्ड म्हणा, हे जे तुम्ही वापरले, तुम्ही ह्या प्रोडक्ट वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हां हां सावकार, कोहिनूर ड्रिप, हां हां मॅच टकीला गोल्ड. हां हो एक नंबर दिसतेच नाही, सगळं दिसतेच वरती जाई.
आणि तुम्ही हा आणि त्याच्यानंतर तुम्ही हे वापरल्यानंतर तुम्ही तुमच्या आसपास जे शेतकरी द्राक्ष बांधव आहेत त्यांना तुमच्याकडनं काय संदेश देऊ इच्छिता त्यांना?
हां हां हे एक नंबर आहे कंपनी मनीषा अग्रो, म्हणजे पूर्ण डोळं झाकून विश्वासून घेऊन जाणार आहे शेतकऱ्यांनी.
ओ ओके साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.